लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको इंदिरानगरसह ग्रामीण भागातील नोकरदार, व्यावसायिक आणि काही राजकीय मंडळींना अवैधपणे 10% व्याजदराने पैसे देऊन वसुली करणाऱ्या राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी वैभव देवरे याच्या विरोधात आणखीन गुन्हे दाखल झालेले आहेत. विशेष म्हणजे देवरेनं भाजपचे पदाधिकारी जगन पाटील यांच्याकडून 20 लाखांच्या मोबदल्यात 3 कोटीची रोकड वसूल करून त्यांची मालमत्ता बळकावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. देवरे याच्या विरोधात दाखल होणाऱ्या तक्रारीनुसार या गुन्ह्याची व्याप्ती 100 कोटीच्या घरात पोहोचलेली आहे. रोजच तक्रारी प्राप्त होत असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दखल घेतल्यानं विशेष तपासी पथक नियुक्त करण्यात आलेले आहे. पोलिसांनी देवरे याची राणेनगर परिसरातून धिंड देखील काढली आहे. देवरे याने जगन पाटील यांना केलेल्या कॉलवरील त्याचे संभाषण आता व्हायरल झालेले आहे. यात देवरे यानं अश्लील भाषेचा वापर केलेला आहे. तसेच आणखीन 4 ते 5 तक्रारदारांशी देखील संभाषणात अगदी खालच्या पातळीवर जाऊन देवरे बोलत असल्याचं दिसून आलं आहे.
हा भाऊ.
बोला ना.
हा करतोय सर, व्यवस्थित होईल. थोडं मी माझ्या पद्धतीने बरोबर तिकडे लावली लाईन, पैसे सर्व जमाड जमाड. एकदा विषय तुमचा क्लोज करायचा आहे म्हणून मी बरोबर आता अजून एका चुलत मावशीचे तिथं बी कमी शॉर्ट पडले, मी ते सर्व पैसे गोळा करतो, तुम्हाला बरोबर देतो मी. आले आले तुमचं पहिलेच भाऊ हे घ्या.
किती वाजेपर्यंत याल विजय भाऊ?
आणि
मला समोर पैसे, मला समोरचं कोण सांगायचंय.
अहो भाऊ, आता विषय असा आहे, इथं नाशकात काही उपयोग झाला नाही. इकडून तिकडून तुम्ही काय बोलताय, कोणाकडनं थोडे थोडे घेऊन माझा एकदा विषय क्लिअर करून
ते झालं तुमचं म्हणणं बरोबर. तुम्हाला कालचीच डेट होती आपली, आता आजचा दिवस मी कसा तरी ॲडजस्ट केला तुम्हाला, बरोबर ना?
हां.
हा, आता आजचा दिवस जर उद्यावर गेला ना तर मी पैसे पूर्ण तुम्हाला सांगितलेला शब्द लक्षात आहे ना?
अहो भाऊ, तुम्ही आता प्रेशर वाईज नका करू, मी आधी आहे टेन्शनमध्ये. आलं, प्रेशर वाईज अजिबात करू नका.
मग
मी तुमचे पैसे घेण्यात म्हणजे त्याच्यासाठीच आलेलो आहे.
मग
एकदाचा विषय क्लोज आणि डायरेक्ट नको संबंध बी नको, काही नाही, पैसे घ्यायचे पण नाही, काही नाही आपल्या.
ए संबंध गेले माझ्या, मला काय तुझ्याशी संबंध ठेवून तुला काय करायचं आहे? मला चाटायचं आहे का?
हां
का मला भीक मागायला यायचं तुझ्याकडं?
काय?
संबंध जाऊ दे मरू दे तिकडे, मला काही गरज नाही तुझ्याशी संबंध ठेवायची.
हो भाऊ, नीट बोल, नीट बोलायचं, नीट बरं का, नीट बोल.
मग नीट बोलायचं म्हणजे मग मला काय करायचं तुझ्याशी संबंध ठेवून?
मग मग
मग
एक ते बा भाऊ दान दुप्पट देऊन राहिलं. मी माझ्या जीवाला माहिती आहे, मी 300 किलोमीटर आलेलो आहे.
300 नाही 600 आहे. पैसे घ्यायला गोड वाटलं ना, द्यायला गोड वाटू द्यायचं.
हा हा, मग 4 पट पण पैसे दिले मी, आलं लक्षात?
4 पटीने नाही 8 पटीने घेईल, बरं का?
हा आलं. हो
हा, आपली आई घालायची नाही ना मग इकडं तिकडं.
हो, नीट बोला.
जर आपले जर अवकात नाही ना, बरं का?
ए बा, अवकात बंद आहे. 4 पटनी पैसे घेतले, फुकटचे घेतले का मग? हा का हो?
अरे अवकात नीट बोल बरं का.
काय नीट, तू बी नीट बोल मा, तू बी नीट बोल.
मग ये ना मग समोर, तुला दाखवतो ना आता भाड्या.
मग मला आता दाखव, चाल, जे करायचं ते तुम्ही करा. मी मला माझ्या पद्धतीने मला काय करायचं मी करतो आता, बस.
चल पाहू.
लोकांचे पैसे घेऊन का बायकांना चढवतो का भाड्या?
ये ये तू पाहू, मी आला का तो फोन
ये ना, कुठे सांग ना तू, जाऊ का आता तुझ्या घरी जाऊ का?
ये, फोन लावून ये. आला का लक्षात?
हा?
मी चाल मी.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.